तेरा दिला गावच्या देवाला. आली आली व मंदाबाई, राजाची माऊली, मंदाली अलगलावा राजा बालाचे.
बाला जगदीश, रसिकाच्या लग्नात गाणं गावलेस, आता माझ्या राजाच्या हल्दीला गाणं गाव.
आज आमचे राजाचे हळदीला, आज आमचे राजाचे हळदीला,
आज आमचे राजाचे हळदीला, आज आमचे राजाचे हळदीला,
आज आमचे राजाचे हळदीला, आज आमचे राजाचे हळदीला. या करमल्या नटून थटून लागल्या नाचायला, या करमल्या नटून थटून लागल्या नाचायला.
चला बसा बसा, आज धमाल करायची. आज आपल्या बाईचा मांडव आहे.
या काय लोणच्याच्या कपच्या? अरे चाकणा काय आहे? या काय लोणच्याच्या कपच्या? तुला दिसत नाही? लगेच पावल्या फुटल्या तुझ्या. पावल्या माझ्या फुटल्या, तुझ्या फुटल्या.
का रे, असं का बोलतोस?
अरे मांडवान गौरव मटण केलाय आणि तुम्ही चाकणाला लोणच्याच्या कपच्या देऊन आला. मटण जेवायला केलाय. कोणला?
कोणला म्हणजे आपल्याला.
आपल्याला बोलताव का तोंडाशीच वापस होता त्याच समजून. अरे शाण्यानू, दारू पिणार का जेवतात? हा, या मात्र करा. दारू पिणाऱ्यांना कव्वा जेवण चालू नाही. त्यांची पोतं नेहमीच भरलेली असतात.
कंडान भरलेले असतात.
अरे मानपणात दारू पिणाऱ्यांची कमी सोय करतात आणि बिन पिणाऱ्यांना कोणीच इच्छित नाही. अरे कसं विचारतील, हे बिन पिणारे हरामी असतात.
ए, ए, असं नको बोलू, लोक तुला.
बरोबर बरोबर बोलते तू.
अरे काय बरोबर बोलते तो?
ये बिन पिणार जेवलं की चाललं झोपायला, पुन्हा आपण पिणार रातभर मांडव दूध.
मग आपली मुलं मांडवाला शोभाय.
एखादा बिचारा किती खर्च करतोय, त्याला त्याच्या मानवाची मांडव शोभा नको व्हायला. लगेच झोपायला जाऊन जमल.
मागच्या महिन्यात माझ्या मेवणीच्या मांडवाला एकदा झुमरा मारलो, 17 टाका मारलं तरी नाचलो. आत्ता बोल. 17 टाक, 17 टाक म्हणजे काहीच नाही. आमच्या अक्काच्या हल्दीत उजरपर्यंत गटारानच करून होतो, कोणाच दिसलोय. आता बोल.
या सगळ्या तुमच्या कुस्त्या गोष्टी माझ्यावारी देण करशाल.
अरे काय आवरी डेअरिंग केलीस, आम्हाला तरी सांग.
कोणाला सांगणार नाही ना?
छाछा, आपल्याला ती सवयच नाही ना बाई माणसांसारखी.
मग सांगताय, सासूरवाडीला मानव नाचताना छछा मला मशाली वाटतंय.
अरे सांग सांग, आता स्टोरी पूर्ण कर.
मानवण नसताना माझ्या नंबरची कशी सुटली होती, तीच आता नेऊन नाचत होतो.
मग लोक हसली नाही?
हसली नाही मग काय, नंतर मेवना सला तो बोलतोय, भाऊ या काय करतो? मी बोललो माकड डान्स. मग त्या हातात काय आहे? मी बोललो माझी शेपटी आहे.
लय लय भारी डेअरिंग केली, सुटलेल्या गोष्टीचा शेपटी म्हणून वापर केलास. ये तुझे माकड असला अक्षरावर भेटायला पाहिजे होता.
बॅकला नाही मग काय, नंतर बायकोनी पोराने मला ताशा वाजवत वाजवत घरात नेला.
आता उरक, मग पुढचा पण सांग. आता ते समोर बसले लोकांना प्रश्न पडला असल, पुरं काय झालं असल?
पुरं काय, पुरं एकदम सोपा. मन मारीत मारीत घरा नेला, माझीच नंबरची रातभर नारळाच्या झाडाला बांधून ठेवला.
अरे वा. काय रे हिऱ्या, आवरा घाईन घाईन काय चाललास? अरे मटण खपलाय, कोणीच वर चालू सुकट आणायला, अजून बरंच जण जेवायचं बाकी आहे.
असं दारू पीत राहिलो ना सुकट पण नाही भेटायची, उपाशी राहा मग. चल रा हिऱ्या.
बाई ना आता सुटलीशी कोण जवण, चला घरा.
काय रे चाललो मांडवण कोण नाचल?
अरे सुकटीशी जाऊन कोण नाचणार रे, आम्ही चाललो घरा.
अरे 100 किलो मटण होता, खपला कसा?
सगळ्या आकडं खोटं आहे. 100 किलो मटण होता, खाला का घरा वावला रांगे चालू.
चला जरा भाऊ आपण जेवायला मटण नाही तयार उपरं का डान्स करायचा?
चला घरा.
आता हळदीला जाताना जे न पिणारे आहेत त्यांनी विचार करूनच जात जा, म्हणजे तिथं मानाऐवजी अपमान करून घ्यायचं नसेल तर ठीक आहे. चला, कारल्याचे, कारल्याला येते मी.